सध्या राज्यभर IAS Pooja Khedkar प्रकरण जोरदार गाजत आहे. बनावट अपंगत्व प्रमाणपत्र आणि आरक्षणाचा गैरफायदा घेतल्याप्रकरणी 2023 बॅचच्या भारतीय प्रशासकीय सेवा प्रशिक्षणार्थी अधिकारी पूजा खेडकर यांना त्यांच्या पदावरून बडतर्फ करण्यात आले होते. आता पुन्हा या प्रकरणातील अपहरण झालेला truck driver सापडल्याने हे प्रकरण पुन्हा नव्याने चर्चेत आहे. या प्रकरणाचा संपूर्ण आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी प्रियांका परदेशी यांनी.
वादग्रस्त बडतर्फ IAS अधिकारी पूजा खेडकर आणि तिचं कुटुंबीय पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं पाहायला मिळतंय. navi mumbai मध्ये 13 सप्टेंबर रोजी जो अपघात झाला त्या अपघातावेळी खेडकर कुटुंबियांचीच गाडी असल्याची धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. आणि आता मी याच खेडकर कुटुंबियांच्या पुण्यातील घरासमोर आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, वादग्रस्त IAS Pooja Khedkar पुन्हा एकदा त्यांचं कुटुंबीय वादाच्या भोवऱ्यात सापडलेलं आहे. navi mumbai तील airoli त एका ट्रक चालकाचे अपहरण केले आणि त्यानंतर त्याला पुण्यातील घरात डांबून ठेवले. रबाळे पोलिसांनी याचा शोध घेतला. manorama khedkarने ट्रक चालकाचे अपहरण केल्याची घटना जी आहे ती समोर आली. पण ट्रक चालकाला घेण्यासाठी गेलेल्या पोलिसांबाबत manorama khedkarने वाद घातला आणि त्यानंतर माघारी आले, पुन्हा गुन्हा दाखल केला. त्यानंतर police जे आहेत ते आपल्या कारवाईला पोलिसांनी सुरुवात केली आणि यानंतर पूजा खेडकरचे आई वडील जे आहेत ते घरातून फरार झाले आणि अद्यापही पूजा खेडकरचे जे आई वडील आहेत ते अजूनही या घरातून जे आहेत ते फरार झालेले आहेत. आपण पाहू शकतो एकंदरीत खेडकर कुटुंबियांच्या गाड्या ज्या आहेत त्या आपल्या दारातील आवारात म्हणजे दारातील अंगणात ज्या आहेत त्या गाड्या आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र पूजा खेडकरचे आई वडील जे आहेत ते अजूनही फरार आहेत. पोलिसांनी या गेटवरून, या घराच्या गेटवरून उड्या मारून जे आहे ते पाहणी केली. पाहणी केल्यानंतर manorama khedkar आणि दिलीप खेडकर जे आहेत ते फरार आहे. manorama khedkarने शनिवारी रात्री 13 सप्टेंबरला तिच्या कारला धक्का लागल्यानंतर मिक्सर ट्रक चालक प्रल्हाद कुमार याला बळजबरी कारमध्ये बसवले होते. त्यानंतर त्याला थेट पुण्यातील चतुर्शृंगी परिसरात असलेल्या घरात डांबून ठेवले होते आणि त्यानंतर पोलिसांनी कार नंबरच्या सहाय्याने प्रल्हाद कुमारचा शोध घेतला आणि त्याची सुखरूप सुटका केली. त्यानंतर manorama khedkar यांनी पोलिसांसोबत जो आहे तो वाद घातला. ट्रक चालकाला सोडवण्यासाठी गेलेल्या पोलिसांसोबत manorama khedkar यांनी वाद घातला. कुत्रे अंगावर सोडण्याचा प्रयत्न केला असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे police जे आहे ते माघारी आले. पोलिसांनी सरकारी कामात manorama khedkar यांनी अडथळा आणल्याप्रकरणी त्याचबरोबर इतर कलमान्वये गुन्हा दाखल केला असून manorama khedkar यांना समन्स देखील बजावलेले आहे. मात्र manorama khedkar या चौकशीसाठी हजर न झाल्याने police जे आहे ते सोमवारी दुपारी तिच्या घरी पोहोचले आणि त्यावेळी घराचे गेट बंद होते. त्यामुळे पोलिसांनी देखील थेट या गेटवरून उड्या मारून आतमध्ये पाहणीसाठी गेले त्यावेळी घराचे दरवाजेही बंद होते. पोलिसांनी परिसराच्या आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली, घरामध्ये कुणी आहे का याचा अंदाज घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर घरावर नोटीस लावून पोलिसांनी जे आहे ती पाहणी केली. मात्र manorama khedkar आणि दिलीप खेडकर त्याचबरोबर संपूर्ण खेडकर कुटुंबीय जे आहे ते अजूनही फरार आहे. pune police त्यांचा शोध घेत आहेत. मात्र आता manorama khedkar, Dilip Khedkar जोपर्यंत पोलिसांच्या हातात लागत नाही, जोपर्यंत त्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत या संपूर्ण प्रकरणाचा उलगडा जो आहे तो काही होणार नाही. त्यामुळे आता सर्वांनाच वेध जे आहे, सर्वांचं लक्ष जे आहे ते की manorama khedkar, दिलीप खेडकर पोलिसांच्या हाती कधी लागतात आणि याच्यातून नेमका काय उलगडा होतोय हे याकडेच आता सर्वांचं लक्ष लागले. त्यामुळे जोपर्यंत manorama khedkar आणि दिलीप खेडकर पोलिसांच्या हाती लागत नाही त्यामुळे तोपर्यंत या घटनेचं काही सत्य जे आहे ते बाहेर येणार नाही. प्रियंका परदेशी, lok shevay Marathi, Pune.
वादग्रस्त पूजा खेडकर यांच्या आईने नवी मुंबईतील airoli त एका ट्रक चालकाचे अपहरण केले होते. त्यानंतर त्याला पुण्यातील घरात डांबून ठेवण्यात आले. या प्रकरणी रबाळे पोलिसांनी त्याचा शोध घेतला. manorama khedkarने ट्रक चालकाचे अपहरण केल्याचे समोर आले. पण ट्रक चालकाला घेण्यासाठी गेलेल्या पोलिसांसोबत manorama khedkarने वाद घातला. त्यामुळे police माघारी आले आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला. त्यानंतर police कारवाईला पोहोचले असता पूजा खेडकरचे आई वडील घरातून फरार झाले. त्यानंतर पोलिसांनी गेटवरून उड्या मारून घरात प्रवेश केला आणि परिसराची पाहणी केली.
काल navi mumbai police तपास करण्याकरता चतुःशृंगी police स्टेशनच्या हद्दीमध्ये आलेले होते. त्यांना आम्ही मदत दिलेली होती. ते मदत घेऊन manorama khedkar यांच्या बंगल्यामध्ये ते गेलेले होते, परंतु त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही, गेट उघडलेलं नाही. तसेच त्यांच्या अंगावर कुत्रे वगैरे असं घालून त्यांना भीती घालण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि त्यानंतर जे गाडी होती ती गाडीही पळवून लावण्याचा त्यांनी पळवून लावलेली आहे. त्यामुळं navi mumbai पोलिसांचे जे अधिकारी होते त्यांनी चतुःशृंगी police स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्या तक्रारीवरून आपण चतुःशृंगी police स्टेशनला BNS 221, 238 आणि 263 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
manorama khedkar असतील किंवा दिलीप खेडकर यांच्या काही बंगल्यात जाऊन शोध घेतलेला आहे का किंवा आपण जाऊन तिथं शोध घेणार आहोत?
रात्री गुन्हा दाखल झालेला आहे. आता आमचे एक पथक त्या ठिकाणी जाऊन सदर गुन्ह्याचा तपास करणार आहे.
तर हे ते दोन आरोपी अज्ञात होते काही, म्हणजे नेमकं काय म्हणलं तक्रारीत manorama khedkar?
तक्रारदार यांनी यामध्ये manorama khedkar आणि तिचे साथीदार असं त्यांच्या तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. तर गुन्ह्याचा तपास करून जे साथीदार आहेत त्यांना आम्ही निष्पन्न करणार आहोत.